बातमी किल्ले रायगडावरून. किल्ले रायगडावरती शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होतोय, त्यासाठी मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी हे रायगड किल्ल्यावर पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी मोठा उत्साह आहे. ही दृश्य आपण पाहतोय. किल्ले रायगडावरती तारखेनुसार शिवराज्याभिषेक सोहळा पार पडतोय आणि त्यासाठी मोठा उत्साह आपल्याला किल्ले रायगडावरती दिसतोय. किल्ले रायगडावरची ही थेट दृश्य आपण पाहतोय. शिवराज्याभिषेक सोहळ्याची ही दृश्य आहेत. अत्यंत उत्साहामध्ये शिवराज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावरती सुरू आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा पार पडत असताना अहिल्यानगर जिल्ह्यामधून बुऱ्हाणनगर या गावातून आलो. बुऱ्हाणनगरचे सुपुत्र माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब आमदार यांच्या प्रेरणेने आणि सर्व संपर्क करून दिल्याने आम्ही या रायगडावर पोहोचत आहोत. हे नाथ संप्रदायाचं वाद्य आहे आणि नाथ संप्रदायाच्या वाद्याची साथ बुऱ्हाणनगर हलगी पथक किंवा डप पथक हे सोडणार नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत या ठिकाणी शिवराज्याभिषेकाचा सोहळा या ठिकाणी पार पडतोय. दरवर्षी आम्ही या ठिकाणी येतो.
निश्चितच सांगेन, मी छत्रपती संभाजीनगर शेलगाव, दयानंद नगर शेलगाव हे गाव आहे माझं. मी तेथून आलो आहे आणि मागच्या 5 वर्षापासून सातत्याने मी रायगडावर महाराजांचा वेश परिधान करतो. यामागची खाती म्हणजे हा ड्रेस अंगावर घातल्यानंतर आपण तर फक्त ड्रेसच घालतो आहे, पण ड्रेसमध्ये आल्यानंतर छाती अशी गर्वाने फुगते.